जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या मनामध्ये गेल्या 4 वर्षांपासून जी गोष्ट खदखदते ती गोष्ट म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय आणि ठाकरेंच्या हाती पुन्हा एकदा त्यांची शिवसेना आणि पक्ष. मित्रांनो, अखेर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जल्लोष, मातोश्रीवरती ठाकरेंनी अखेर केला जल्लोष. मित्रांनो, अखेर महाराष्ट्रात शिवसेना ठाकरेंचीच. नेमकं काय घडलं? कोर्टातून ठाकरेंसाठी दिलासादायक, तेवढीच आनंदाची आणि जल्लोषाची बातमी. मित्रांनो, एखाद्या पक्षाला गेली 50 ते 55 वर्ष एकाच चिन्हावरती निवडणूक लढवता लढवता ते पक्ष, तो चिन्ह देव्हाऱ्यातील देव बनतो आणि ही कहाणी आहे शिवसेना या पक्षाची. आजही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील किंवा शिवसेना प्रमुख असतील, त्यांच्या पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण याला देव्हाऱ्याचं स्थान त्यांनी दिलं आहे आणि पक्षाला देखील देवाचं स्थान दिलं आहे. मित्रांनो, त्याच पक्षाला, त्याच देव्हाऱ्यातील चिन्हाला घेऊन जाण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं आणि ठाकरे कुटुंबावरती मोठं संकट कोसळलं मित्रांनो. परंतु ठाकरेंनी मात्र लढण्याची जिद्द सोडली नाही. ठाकरे शेवटपर्यंत लढत राहिले. ठाकरे हार मानणार ते ठाकरे कसले. मित्रांनो, ज्या शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन केली त्यांचा सुपुत्र असणारा उद्धव ठाकरे यांची शिवसेना नाही असे एकनाथ शिंदे म्हणतात. वारंवार ते उद्धव ठाकरेंवरती टीका करतात आणि बाळासाहेबांच्या विचारांचा वारसदार मी असल्याचं महाराष्ट्रातील जनतेला वारंवार ते सांगतात. परंतु मित्रांनो, जनता सगळी समजदार आहे. जनता काही आता खुळी राहिलेली नाही. महाराष्ट्रातील लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत जर विचारलं शिवसेना कुणाची आहे, तर शिवसेना ठाकरे परिवाराची आहे. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेसाठी काय केलं? एकनाथ शिंदेंसारखे असे कित्येक शिवसैनिक आज ठाकरेंच्या बरोबर आहेत, ज्यांनी कधीही शिवसेना पक्षाविषयी दावा केला नाही. परंतु मित्रांनो, ही लढाई पोचली आता सुप्रीम कोर्टामध्ये आणि ही लढाई पोचली आता निवडणूक आयोगाच्या दारात आणि या लढाईचं यश ठाकरेंच्या हातामध्ये आता यायला सुरुवात झाली मित्रांनो. कारण की महाराष्ट्राच्या लढाईमध्ये उद्धव ठाकरेंचा विजय होणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या आमदारांच्या गटांगळ्या सुरू झाल्या आहेत. त्यांचं सध्या त्यांच्यावरती होणारे आरोप वाढू लागले आहेत. भाजपा त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आरोप करू लागले आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्राचे सुपुत्र असणारे सरन्यायाधीश श्री गवई यांच्यासमोर हा निकाल येणार असून ठाकरेंसाठी हा सर्वात मोठा आनंदाचा जल्लोषाचा क्षण असेल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांनी काय मिळवलं तर शिवसैनिकांचं प्रेम मिळवलं. एकनाथ शिंदे यांनी काय मिळवलं तर सत्ता मिळवली, तीही ठाकरेंच्या पक्षाच्या आणि चिन्हाच्या जोरावरती. मित्रांनो, हे सगळं आता सुप्रीम कोर्टासमोर म्हणणं मांडण्यात येईल आणि त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मात्र दिमाखदार विजय आपणा सर्वांना पाहायला मिळेल. यावेळी मात्र गवई उद्धव ठाकरेंना आपला पक्ष आणि चिन्ह देऊन टाकतील अशी राजकीय जाणकारांना सध्या आस लागली आहे आणि तशाच प्रकारचा निकाल येईल किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाईल, मात्र उद्धव ठाकरे चिन्ह आपल्याकडे येईल यासाठी 100% प्रयत्न करतील. त्यासाठी ठाकरेंनी आपल्या वकिलांची फौज देखील लावलेली आहे. पक्ष देखील ठाकरेंच्या ताब्यात येईल, कारण की आमदारांच्या संख्येवरून, खासदारांच्या संख्येवरून पक्ष जाणं हे काही हितावह नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्ट नक्की याचा विचार करेल. आज शिवसेनेच्या इतिहासामध्ये 50 वर्षाच्या कार्यकालामध्ये शिवसेनेचे जवळजवळ 1000च्या वरती आमदार झाले. मग या 40 आमदारांवरती पक्ष एकनाथ शिंदेना कसा देऊन टाकला, चिन्ह कसं देऊन टाकलं, हा उद्धव ठाकरेंचा आरोप आहे. त्यामुळे हा निकाल कोणत्याही क्षणी पलटी घेऊ शकतो आणि उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये पुन्हा शिवसेना येऊ शकते असं सुतोवाच शिवसेना नेते तर करतातच, परंतु सामान्य जनता देखील आता तसा विचार करू लागली आहे. महाराष्ट्रातील भाजपच्या काही नेत्यांना देखील आता वाटतंय की शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे. राज ठाकरेंनी काल महत्त्वाचं वक्तव्य करून शिवसेना ही फक्त ठाकरेंची आहे, शिवसेना शिंदेंची नाही असं थेट मत व्यक्त केलं आणि शिंदेगटात मोठी खळबळ उडाली. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रात घडत असताना सुप्रीम कोर्टाचा निकाल देखील ठाकरेंच्या बाजूने लागणार ह्यात तीळ मात्र शंका नाही. फक्त काही दिवस बाकी. महाराष्ट्रामध्ये पक्षही ठाकरेंच्या हाती, चिन्हही ठाकरेंच्या हाती, आमदार देखील ठाकरेंच्या हाती. लवकरच निर्णय.